दुर्दैवी घटना सोलापुरात विजेचा शॉक लागून एका 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू. शैलेश धर्मन्ना मानेवर, वय वर्ष 21, राहणार महाराणा प्रताप झोपडपट्टी, उच्चेश्वर नगर, नई जिंदगी रोड, कुमटानाका, सोलापूर. मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झालेल्या नोंदीनुसार दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी 11 वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरातील मंगळगिरी कंपाऊंडच्या जवळील बेजवडी दवाखान्याच्या कंपाऊंडच्या भिंतीवर उभा राहून झाडाची फांदी ओढत असताना तोल जाऊन खाली पडल्याने त्याच्या डोक्यास मुक्का मार लागल्याने उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मामा विजय कांबळे यांनी दाखल केले असता तो उपचारापूर्वीच मयत झाला, अशी नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. मात्र आता या सर्व घटनेवर नातेवाईकांनी संशय व्यक्त करत त्यास विजेचा शॉक लागून त्याचा मृत्यू झाला आहे, असे नातेवाईकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.